आपण पाहत आहात महाराष्ट्र न्यूज चॅनल परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील उपोषण मैदानात मागील दोन दिवसांपासून पूर्णा तालुक्यातील फुलकळ शेतील उपोषण करते संतोष सकाराम कांबळे यांनी बेमुदत आंबोरण उपोषणाला सुरुवात केली होती फुलकळ श्या गावात जलजीवन मिशन अंतर्गत झालेल्या कामात अपार झाला आणि काम बोगस आहे असा आरोप त्यांनी केला होता यासंबंधीच आज रिपब्लिकन सेनेचे जिल्हा प्रभारी आशिष वाकुडे रिपब्लिकन सेनेचे जिल्हाध्यक्ष राजकुमार सुर्वंशी परभणी तालुकाध्यक्ष नामदेव कनकुटे शेख चांद बाळू कांबळे परमेश्वर दुदगोंडे बाळासाहेब शिरारे राजकुमार टाक निलेश डुमनेश्वर अध्यक्ष रिपब्लिकन सेना यांनी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी यांना भेटून सदरील प्रकरणासंदर्भात चर्चा केली आणि तात्काळ हे प्रकरण निकाली काढावे अशी मागणी केली असता उपजिल्हाधिकाऱ्याने तात्काळ यावर सविस्तर चौकशी करून आम्ही अहवाल सादर करू असे सांगितले त्यामुळे आज संतोष सकार कांबळे यांनी आपल्या अमरो उपोषणाला समाधान झाले असल्याचे आणि पोषण सोडले हे पंधरा दिवसासाठी तात्पुरती स्थगिती करण्यात आली असून सविस्तर अहवाल चौकशी अंती सादर न केल्यास पुन्हा उपोष करणार असल्याचा इशाराही यावेळी रिपब्लिकन सेना आणि कांबळे यांच्या वतीने देण्यात आला आहे परभणी जिल्ह्यात जल जीवन योजनेअंतर्गत अतिशय मोठा असा भ्रष्टाचार झालेला आहे मौजे फुरकळस या गावचे आमचे कार्यकर्ते गेले अकरा तारखेपासून उपोषणाला बसलेले आहेत त्या गावामध्ये जल जीवन योजनेअंतर्गत जे काम झालेलं आहे ते अतिशय बोगस काम आहे त्याच गावात नाही तर परभणी जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यातील प्रत्येक गावात जल जीवन योजनेचं काम हे बोगस झालेलं आहे आणि मोठा भ्रष्टाचार पाणीपुरवठा विभागातर्फे जिल्हा परिषदतर्फे झालेला आहे अकरा तारखेपासून आमचा कार्यकर्ता उपोषणाला बसला असून जिल्हा परिषद आणि कलेक्टर ऑफिस दो दोघांनीही त्या उपोषणाकडे दो पाठ करवली असल्यामुळं आज आम्ही रिपब्लिकन सेनेचे सर्व कार्यकर्ते जिल्हाधिकारी यांना भेटायला आलेलो आहोत आणि त्यांना भेटून घेराव घातला त्यांना विचारपूस केल्यानंतर त्यांनी सांगितलं की आम्ही पाठ पुरवठा करू आम्ही समिती बनवू पण समिती बनवल्यानंतरसुद्धा तो बघ अहवाल देऊन हे प्रकरण मिटवण्याचं काम या अधिकाऱ्यामार्फत होतं त्यामुळं आमची प्रशासनाला अशी विनंती आहे की समिती बनवत असताना अतिशय निष्पक्ष अधिकारी जे वरिष्ठ अधिकारी नाहीत अशा अधिकारी, अधिकारी समीती या समितीमध्ये घेऊन या प्रकरणाची सखोल चौकशी करावी सर्वात मोठा भ्रष्टाचार या जलजीवन योजनेमध्ये झालेला आहे आणि जर हे तात्काळ प्रकरण निकाली नाही काढलं तर आम्ही औरंगाबादला विभागीय कार्यालय तसंच मुंबईच्या मुख्य कार्यालयाला जाऊन आम्ही आंदोलन करणार आहोत आम्ही उपोषण करणार आहोत याची प्रशासनानं नोंद घेऊ